महत्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. पुणे शहरामध्ये खंडणीसारख्या गंभीर गुन्ह्यातील दोन पाहिजे आणि फरार आरोपींना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 पुणे शहर पथकाने यशस्वीरित्या जेरबंद केले आहे. पुणे शहरातील विविध पोलीस ठाण्यांच्या अभिलेखावर असलेल्या पाहिजे आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश माननीय वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिले होते. त्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिट 5चे पथक सातत्याने शोध मोहीम राबवत होते. काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 417/2025 अंतर्गत भारतीय न्यायसंहिता सन 2023चे कलम 308 उपकलम 5, 427 आणि 3 उपकलम 5 अन्वये दाखल खंडणीच्या गुन्ह्यातील सागर मुकंद अहिरराव, वय 30 वर्षे आणि स्वप्नील सुनील भिंगारदिवे, वय 27 वर्षे हे दोन्ही आरोपी फरार होते. पोलीस अंमलदार नासिर देशमुख आणि गणेश माने यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे हे आरोपी केदारेश्वर रेसिडेन्सी, येवलेवाडी, पुणे येथे असल्याचे समजले. मिळालेल्या माहितीवर तात्काळ कारवाई करत गुन्हे शाखा युनिट 5च्या पथकाने कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून दोन्ही आरोपींना येवलेवाडी येथून ताब्यात घेतले आणि पुढील कार्यवाहीसाठी काळेपडळ पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिले आहे. ही कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे श्री निखिल पिंगळे आणि माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2 श्री राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पुणे शहर पोलीस दलाची ही कारवाई गुन्हेगारांवर कठोर कारवाईचा स्पष्ट संदेश देणारी आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.